तालुक्यातील बैलगाडा प्रेमींसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. गेल्या 23 वर्षांपासून प्रलंबित असलेल्या चिंचोडी लांडेवाडी येथील बैलगाडा घाटाच्या धावपट्टी कामाला अखेर सुरुवात झाली असून ग्रामस्थांमध्ये उत्साहाचे वातावरण पाहायला मिळत आहे. बड्या नेत्यांचे मार्गदर्शन आणि सहकार्य या महत्त्वाकांक्षी प्रकल्पाला माजी खासदार तथा म्हाडा अध्यक्ष शिवाजीराव आढळराव पाटील आणि माजी गृहमंत्री दिलीपराव वळसे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली व सहकार्याने मोठी गती मिळाली आहे. विशेषतः भाजपचे पुणे जिल्हा सरचिटणीस डॉ.ताराचंद कराळे आणि नारोडी गावचे लोकनियुक्त सरपंच नवनाथ शेठ हुले यांनी या कार्यासाठी मोलाचे सहकार्य केले आहे. डॉ.ताराचंद कराळे मदतीचा शब्द पाळला. घाटाच्या कामाबाबत बोलताना ग्रामस्थांनी डॉ.ताराचंद कराळे यांच्या योगदानाचा कृतज्ञतेने उल्लेख केला. ग्रामस्थ म्हणाले की, 2 महिन्यांपूर्वी कराळे डॉक्टरांना फोन केला असता त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता तुम्ही कामाला सुरुवात करा, मी तुमच्या पाठीशी भक्कमपणे उभा आहे असा शब्द दिला आणि भरीव मदतही केली. नेहमीच समाजकार्यात अग्रेसर असणाऱ्या डॉ.कराळे यांच्यामुळेच हे स्वप्न पूर्ण होत असल्याची भावना यावेळी व्यक्त करण्यात आली. जिल्ह्यात नंबर 1 धावपट्टी करण्याचा मानस आज कामाच्या शुभारंभ प्रसंगी ग्रामस्थांचा उत्साह ओसंडून वाहत होता. ही केवळ धावपट्टी नसून आमच्या अस्मितेचा विषय आहे. सर्व ग्रामस्थांच्या एकजुटीने आम्ही केवळ तालुक्यातच नव्हे तर संपूर्ण पुणे जिल्ह्यात नंबर 1 ठरेल अशी टॉपची धावपट्टी तयार करणार आहोत, असा विश्वास ग्रामस्थांनी व्यक्त केला.
आपल्या कुलदैवत कुलस्वामी खंडेरायाच्या घाटामध्ये या घाटाच्या बांधकामाचं भूमिपूजन आपली सगळ्यांची चाहते आणि गाडाप्रेमी आणि सगळ्यात सर्वात जास्त अनुभवी असले गाडाप्रेमी जयसिंग शेट्टी एरंडे, त्याचप्रमाणे दाराचे डॉक्टर दाराचे कराळे, अंकुश भाऊ लांडे, त्यानंतर राजाभाऊ सुमीर, आमच्या लोकनियुक्त सरपंच यांच्या उपस्थित आणि सर्व ग्रामस्थ वगैरे गाडा शौकीन गाडा मालक यांच्या हस्ते हे उद्घाटन झालेले आहे. यामध्ये जास्त बोलत नाही, परंतु जयसिंगने आता आता सगळं सांगून टाकलेलं आहे. तरी घाट हा दिलेला आहे आणि मोहिते बंधूंनी आणि मुला आणि बापांनी वडिलांनी या घाटाचं नाव लोक तुमचं नाव लिहिणार आहे, तुमच्या नावाने घाट होणार आहे, तुम्हाला काही नाही, फुला फुलाची पाकळी तुम्हाला पण द्यावा लागणार आहे. हा घाट जर संजय सिंगनी सांगितल्याप्रमाणे न भूतो न भविष्यात हा घाट, ही धावपट्टी अगदी सुंदर होणार आहे, सर्वांच्या देखरेखीखाली होणार आहे. काही वर्षे ह्या घाटामधून जुन्या काळामध्ये पहिला पूर्वीचा घाट त्या बाजूला होता, नंतर हा घाट दुसऱ्यांदा आहे, तिसऱ्यांदा तिकडे होता, चौथ्यांदा ह्या गावामध्ये हा घाट पुन्हा ह्या जागेवर आहे. म्हणजे जुन्या
एक पारंपरिक पद्धतीने चालत आलेला रूढी परंपरा चालत आलेला बैलगाडा शर्यतीचा घाट पुन्हा एकदा जोशामध्ये सर्व ग्रामस्थांच्या माध्यमातून संपन्न होत असताना बांधकामाचं उद्घाटन समारंभ आता सर्व मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये झालेले आहे. खरं तर गेले अनेक वर्षापासून चंपाषष्ठीच्या निमित्ताने खंडोबा महाराजांची यात्रा इथे भरत होती, परंतु काही कारणास्तव काय गेले 8-10 वर्षापासून यात्रा ही बंद पडली होती. परंतु सर्व ग्रामस्थांनी पुन्हा एकदा सर्व तरुण वर्गाने एकत्र येऊन पुन्हा एकदा घाट आपला निर्माण करून आणि पुन्हा एकदा चंपाषष्ठीच्या माध्यमातून आपली यात्रा भरघोस अशी यांनी आपल्याला संपन्न झाली पाहिजे म्हणून सर्वांनी मिटिंग घेतली आणि एक दिलाने सर्वांनी पुन्हा आहे हा घाट पहिल्यांदा जुना पहिल्यांदा घाट होता, याच ठिकाणी पुन्हा एकदा त्यांनी घाट करण्याचा मानस केला. आणि खरोखरच एक म्हणजे अभिमानास्पद आहे की मागील महिन्याभरामध्ये हा सर्वांनी विचार केला आणि हा म्हणता घाटाचं जवळजवळ सगळंच काम म्हणजे तुमचं बांधकाम कशा पद्धतीने करायचं, काय करायचं, सगळ्या गोष्टी त्यांनी हे केल्या. मग त्यावेळेस मग विविध मान्यवरांकडे ते गेले, गेल्यानंतर प्रत्येकाने आपापल्या पद्धतीने काय सोयीनुसार त्यांनी सोयीच्छेने दिलेले.
आज या ठिकाणी
आपल्या लांडवाडी चिंचोडी गावातील चिंचोडी गावच्या बैलगाडा घाटाचा बांधकामाच्या भूमिपूजनाच्या निमित्तानं आपण सर्व लांडवाडी, चिंचोडी, शेवाळवाडी, अंगड सगळ्या भागातील आपले सर्व गाडा मालक, शेतकरी बांधव, गावचे सर्व हितचिंतक, सरपंच, उपसरपंच सगळे मोठ्या संख्येने या ठिकाणी खरं पाहिलं तर या भूमिपूजनासाठी उपस्थित आहेत. ही यात्रा माझ्यासारख्याला काही नवीन नाही. काही 10 वर्षाच्या काळाच्या अगोदर या ठिकाणी चांगल्या चांगल्या नामांकित बाऱ्या या धावपट्टीवरून पळालेल्या आहेत. त्यात आमची बारी सुद्धा या धावपट्टीवरून पळालेली आहे आणि म्हणून आमच्यासारख्याला लांडवाडी चिंचोडी हा काय बैलगाड्याचा घाट नवीन नाहीये. आणि चिंचोडी गावच्या विशेष करून एक 20-25 कार्यकर्त्यांच्या मनात आलं का इथं घाट पुन्हा आपला कायमस्वरूपी जसं तसा झाला पाहिजे, या उद्देशाने सचिनराव ढेरंगे आणि त्यांचे सर्व सहकारी एकदा माझ्या कानावर त्यांनी बातमी घातली का जयसिंग शेठ, आम्हाला वाटतंय हा घाट तुम्ही पुढाकार का आमच्या बैलगाडा घाटासाठी काहीतरी तुम्ही भरीव मदत द्यायला पाहिजे. मी म्हणलं तुम्ही सर्वजण तुम्ही म्हणाल त्या दिवशी आम्ही तिकडे येऊ का, तुम्ही इकडे येता? तर सचिनरावांनी त्यांनी सर्वांनी शब्द दिला आम्ही तुमच्याकडे येतो. एक दिवस ते सगळे 2 गाड्या करून आमच्याकडे पेठला आले. पेठला आल्यानंतर मग मी म्हणलं डॉक्टर हे बा या बैलगाड्याचा घाट आहे, राजकारण हा विषय बाजूला घेऊ, पण परंतु बैलगाड्याचा घाट हा शेतकरी बहादर रांगड्या लोकांचा खेळ आहे, यासाठी आपल्याला भरीव अशी मदत द्यावं लागेल.
डॉक्टरनी विना विलंब सांगितलं, माझ्याकडून तुमच्यासाठी काय अपेक्षा आहे? तर डॉक्टरांनी सांगितल्याप्रमाणे गावचे ग्रामस्थ चिंचोडीकर म्हणाले, तुम्ही काय नाही आता शक्ती तुम्हाला काय देता येईल ते सांगा. डॉक्टर म्हणले, तुम्ही काय लागतंय ते सांगा. ते म्हणले, आम्हाला डबार जे दोन्ही बाजूला लागणार पूर्ण डबार आणि वाळू किंवा डस्ट द्या, आम्ही तुमचा घाट तुमच्याकडून करून घ्यायची जबाबदारी स्वीकारतो. आणि म्हणून डॉक्टरांनी त्याच ठिकाणी शब्द दिला, जे पैसे लागतील डबराला डस्टला ते आम्ही देतो. आता मुळातच या गावची यात्रा खंडित झाल्याची खंत सगळ्या गावाला होती आणि ती यात्रा उभी होत असताना हा शब्द मी सुद्धा त्यांना दिला का तुमच्या गावाच्या इनामासाठी ज्या वेळेला सरपंच तुम्ही यात्रा धराल त्यासाठी आमच्या सारख्याच्या इनामामध्ये हँडलमध्ये डॉक्टर असेल मी असेल याच्यामध्ये भरीव असं इनामाची रक्कम आम्ही दिल्याशिवाय राहणार नाही, एवढ्या ठिकाणी आम्ही शब्द देतो.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का? विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.